नमस्कार मित्रांनो, LoginMitra या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत आपले Aadhaar कार्डची डिजिटल कॉपी डाउनलोड कशी करायची ते. सो पहिल्यांदा आपण क्रोमवरती जाऊ. क्रोम ओपन केल्यानंतर फर्स्ट टॅब ओपन करू. त्याच्यामध्ये Aadhaar कार्डची जी ऑफिशियल वेबसाईट आहे त्याच्यावरती आपण जाऊ. Aadhaar कार्डची ऑफिशियल वेबसाईटवरती गेल्यानंतर आपण माय Aadhaar इथे खूप सारे ऑप्शन्स दिसतील. आपल्याला त्यातला एक ऑप्शन निवडायचा आहे, ज्याच्यामध्ये चेक Aadhaar स्टेटस किंवा डाउनलोड Aadhaar असा एक ऑप्शन दिसतोय. डाउनलोड Aadhaar स्टेटसमध्ये जायचं आहे. इथे आल्यानंतर आपल्याला आपला Aadhaar नंबर किंवा एनरोलमेंट ID number इथे मेन्शन करायचे आहे. So first of all we will try to keep our Aadhaar number here. इथले जो कॅप्चा आहे तो व्यवस्थित सबमिट करायचा आहे. सेंड OTP या टॅबवरती क्लिक करायचे आहे. आपल्या मोबाईलवरती OTP आला असेल तो OTP mention करायचा आहे किंवा सबमिट करायचं आहे. जर तुम्हाला मास्कड Aadhaar हवे असेल तर तुम्ही मास्कड Aadhaar मिळवू शकता. सो मास्कड Aadhaar हवं असेल तर इथे क्लिक करायचं आहे आणि व्हेरीफाय अँड डाउनलोडच्या बटनवरती क्लिक करायचं आहे. सो आपलं डिजिटल कॉपी डाउनलोड झालेली आहे. आपण डिजिटल कॉपी पाहू शकतो. डिजिटल कॉपी पाहण्यासाठी आपल्याला आपल्या नावातील 4 अल्फाबेट्स सुरुवातीचे व आपली बर्थ इयर मेन्शन करायची आहे. अशा प्रकारे आपल्याला आपलं Aadhaar कार्ड डिजिटल स्वरूपात मिळेल. ओके, जर आपल्याला ही माहिती आवडली असेल तर प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you.